नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत हॉटेलमध्ये मिळणारा सोप्या पद्धतीने kabuli chana masala कसा बनवायचा ते. त्यासाठी आपल्याला लागणार आहे kabuli chana. याला मी रात्रभर भिजत घातलं होतं. आता याला आपल्याला कुकरमध्ये पाणी आणि मीठ घालून बॉईल करून घ्यायचं आहे. चना बॉईल होतोय तोपर्यंत आपण याच्यासाठी लागणारे वाटण बनवून घेऊ. यासाठी आपल्याला लागणार आहे दोन छोटे टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या, ह्याची वेगळी पेस्ट बनवायची मिरची आणि टोमॅटोची, दोन मोठे कांदे, आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि खडे मसाले घेतले जिरं, दालचिनी, दोन लवंग आणि चक्रीफूल. आणि ह्या सगळ्यांचं एक वेगळं मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. चना मसाला बनवण्यासाठी लागणार आहे एक वाटी कांदा आणि खडे मसाल्यांचं वाटण, टोमॅटो आणि मिरचीचं वाटण, चिमूटभर हळद, कश्मीरी लाल मिरची पावडर दोन चमचे, आपल्या ठेवणीतलं मिरची पावडर घरगुती, चार मोठे चमचे छोले मसाला, एक चमचा धने पावडर. आता इकडे तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आधी कांदा आणि खडे मसाल्यांचं वाटण घालून घ्यायचं आणि याला छान परतून घ्यायचं. कच्चा वास जाईपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण कांदा, लसूण, आलं हे भाजून घेतलं नव्हतं, त्यामुळे याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. बघा, असं तेल याला सुटलं पाहिजे. आता याच्यामध्ये का टोमॅटो आणि हिरवी मिरचीचं वाटण घालून घेऊन यालासुद्धा तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे टोमॅटो लवकर शिजतो. हे वाटण शिजतंय तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा किती छान याला तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊ. याच्यामध्ये आपण चिमूटभर हळद, छोले मसाला, कश्मीरी लाल मिरची पावडर, आपल्या ठेवणीतलं मिर मिरची पावडर आणि धने पावडर घालून यालासुद्धा चांगलं शिजवून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाले जळणार नाहीत. अशा पद्धतीने मसाला झालेला आहे. यालासुद्धा छान तेल सुटलं. आता याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेले काबुली चणे घालायचे आणि आपल्या आवडीनुसार किती घट्ट किंवा किती पातळ आपल्याला रस्सा ठेवायचा आहे त्यानुसार याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आणि याला पाच ते सात मिनटापर्यंत शिजवून घ्यायचं. बघा किती सोपं आहे घरच्या घरी हॉटेलसारखं kabuli chana masala बनवणे. आता याच्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ घालून झाकण ठेवून याला पाच मिनटापर्यंत होऊन द्यायचं आहे. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
पाच ते सहा मिनटानंतर बघा याला छान उकळी आली आणि तर्रीसुद्धा आलेली आहे, छान शिजलासुद्धा आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि थोडं क्रश करून कसुरी मेथीवरून घालायची. तयार झाला आपला हॉटेलसारखा kabuli chana masala, एकदम टेस्टी आणि यम्मी. तुम्ही करून बघा आणि मला नक्की सांगा.